लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही यांच्या प्रभाग क्रमांक छप्पनच्या शिवसेना जनसंपर्क का कार्यालयात उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि सगळ्यांना एवढ्या उशिरापर्यंत मी थांबल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा माझ्या लाडक्या बहिणींना पण शुभेच्छा लाडकी बाई योजना कधी बंद होणार नाही आणि लाडक्या लाडक्या भावांना पण शुभेच्छा सगळ्यांना शुभेच्छा या संपर्क कार्यालयामधून लोचना ताई सगळ्यांचं काम करा सगळ्यांना मदत करा अडल्या नडल्याला मदत करा त्यांचे प्रश्न सोडवा शिवसेना शाखा हे न्यायमंदिर असतं आणि म्हणून या ठिकाणी आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं शेकडो हजारो लोक येतील आणि त्यांना न्याय मिळेल अशा प्रकारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सरकारी योजना अपडेट्स युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा